मे 2025 पर्यंत किमान पेन्शन 7,500 रुपये लागू होण्याची शक्यता. आता लवकरच नवीन नियम लागू करणार आहे, तर कोणते नवीन नियम आहेत ते आपण पाहूया. तर भारतातील पेन्शन क्षेत्रात मोठे परिवर्तन घडत आहेत. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना EPFO किमान मासिक पेन्शनमध्ये लक्षणीय वाढ करण्याचा विचार करत असल्यामुळे अहवालावर विश्वास ठेवला तर मे 2025 पर्यंत EPFO अंतर्गत किमान पेन्शन 7,500 रुपयापर्यंत वाढवता येऊ शकतो. सध्याच्या आणि भविष्यातील निवृत्तांसाठी या संभाव्य पेन्शन वाढीचा काय अर्थ आहे, त्याचे परिणाम काय आहेत आणि नवीन नियमामुळे काय होऊ शकते ते पाहूया. तर EPFO pension वाढीचा विचार का केला जात आहे, तर पाहूया EPFO pension वाढीसाठी काय प्रयत्न केले जात आहे आणि EPFO म्हणजे पेन्शन नेमकं किती आणि कोणाला मिळणार आहे. तर व्यापक सार्वजनिक आणि राजकीय दबाव, संसदीय समित्यांकडून शिफारसी, वाढती महागाई आणि राहणीमानाचा खर्च, कायदेशीर लढाया आणि न्यायालयीन हस्तक्षेप, इतर सरकारी योजनांच्या तुलनेने कमी पेन्शन. तर कामगार संघटना आणि समाज कल्याण समर्थकांच्या दीर्घकालीन मागण्या पूर्ण करण्यासाठी 7,500 रुपयापर्यंत वाढ करणे हा एक महत्त्वाचा बदल ठरेल. तसेच नवीन EPFO pension नियमांची अपेक्षित वैशिष्ट्ये काय आहेत ते पाहूया. अधिकृत अधिसूचना अद्याप जारी झालेली नसली तरी सूत्रांनी असे सूचित केले आहे की पुढील वैशिष्ट्ये नवीन नियमांचा भाग असू शकतात. तसेच किमान पेन्शन दरमहा 7,500 पर्यंत वाढवणार, पेन्शन गणना सूत्राची संभाव्य सुधारणा, विधवा, अपंग आणि ज्येष्ठ निवृत्ती वेतनधारकांसाठी विशेष फायदे, महागाईच्या आधारावर दर 5 वर्षांनी पेन्शन सुधारणा समाविष्ट होण्याची शक्यता. आता किमान पेन्शन लाभासाठी पात्रता निकष स्पष्ट करा. कुटुंब पेन्शनधारकांसाठी नवीन तरतुदी, डिजिटल वितरण आणि पेन्शनचा मागोवा घेण्यासाठी सुधारणा. तसेच 7,500 रुपयांच्या EPFO pension वाढीचा फायदा कोणाला होणार आहे? तर प्रस्तावित पेन्शन वाढीचा समाजातील एका मोठ्या वर्गाला फायदा होईल, ज्यात हे समाविष्ट आहे कर्मचारी पेन्शन योजनेचा भाग असलेले निवृत्त कर्मचारी EPS-95, मृत EPS पेन्शनधारकांचे कुटुंबातील सदस्य जसे की विधवा, विधूर आणि अवलंबित मुले.
तसेच उत्पन्नाचा दुसरा कोणताही स्रोत नसलेले ज्येष्ठ नागरिक, असंघटित क्षेत्रातील कामगारांचा EPFO अंतर्गत समावेश, EPFOमध्ये नोंदणीकृत खाजगी क्षेत्रातील कंपन्यांमधील पेन्शनधारक. तसेच ही वाढ वृद्ध पेन्शनधारकांसाठी, विशेषतः ज्यांना कुटुंबाकडून आर्थिक आधार नाही, त्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. आता कालमर्यादा, नवीन पेन्शन नियम कधी लागू होईल? तर सरकारी अंतर्गत सूत्रांनी आणि कामगार संघटनांकडून मिळालेल्या अहवालानुसार जुलै 2024 पर्यंत प्रस्ताव अंतिम केला जाईल. EPFO विश्वस्त मंडळ सप्टेंबर 2024 पर्यंत वाढीला मान्यता देईल. डिसेंबर 2024 पर्यंत मसुदा अधिसूचना आणि सार्वजनिक सल्लामसलत, अंतिम अंमलबजावणी लक्ष्य मे 2025 असेल. Thank you.